नमस्कार. अकरा जानेवारी रोजी म्हणजे मार्गशीर्षमधला हा शेवटचा गुरुवार राहिला असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारी म्हणजे सूर्योदय पाहणार आहे. तर अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो, त्यामुळे अमावस्याचा अडसर या व्रताला होणार नाही. उलट एक गुरुवार हा जास्तीचा राहिलेला आहे. तर अमावस्या ही बुधवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होईल आणि समाप्ती पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपेल. तर आपण गुरुवारी सकाळी अमावस्या असल्यामुळं घरातील फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर दारामध्ये आपण दरवाजा जो आहे तिथे आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर रांगोळी काढायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे, दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर घरातील आपण आपले घरातले जे देव आहे ते स्वच्छ करायचे आहे, आंघोळ घालायची आहे. त्यानंतर त्यांची पूजा करून घ्यायची आहे. घरातील फरशीसुद्धा आपल्याला हळद आणि गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कारण अमावस्या असल्यामुळे आपण ही फरशी पुसून घेणार आहे. त्यानंतर आपण घरात लवकर म्हणजे स्नान करून नवीन वस्त्र परिधान करणार आहे, अलंकार घाल घालणार आहे. त्यानंतर घरात गोडाधोडाचा स्वयंपाक बनवणार आहे, म्हणजे पुरणपोळी. ज्या काही आपल्या घरात स्त्रिया किंवा कुमारिका येणार आहे तर हळदी कुंकाला त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी गोडाचा प्रसाद बनवायचा आहे. म्हणजे आपण गोडाचा प्रसादामध्ये गोड दूध किंवा रबडी असं बनवू शकतो. त्यामुळे आपण अगोदर पुरणपोळीचा स्वय म्हणजे पूजा झाल्यानंतर लगेच स्वयंपाक करून घेणार आहे. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, त्यानंतर नैवेद्य बनवायचा, देवीची पूजा मांडायची, त्यानंतर आरती करायची, कहाणी वाचायची, देवीला नैवेद्य दाखवायचा आणि ज्या सुवासनी येणार आल्यानंतर त्यांना आसन बसायला द्यायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर तुम्हाला जर इतर कोणी सुवासनी जेवू घालायचं असेल तर त्यांना अगोदरच सांगायचं आहे. एक किंवा दोन सुवासनी या दिवशी जेवू घातल्या जातात, त्यांची ओटीसुद्धा त्याच दिवशी भरायची आहे. सुवासनी आल्यानंतर आपण त्यांना हळदी कुंकू लावल्यानंतर एक एक पुस्तक, एक एक फळ द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे काही घरामध्ये प्रसाद बनवलेला आहे त्यांना तो प्रसाद म्हण दूध किंवा रबडी असं आपण त्यांना द्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या देवीला सुद्धा पुस्तक म्हणजे हे देवीला सुद्धा आपण नैवेद्य ठेवायचं आहे, आरती करायची, कहाणी वाचायची. त्यानंतर आपण गाईला नैवेद्य दाखवायचा आहे, घरातील देवाला दाखवायचं आहे. त्यानंतर आपण उद्यापन झाल्यानंतर भोजन करायचं आहे आणि ही पूजा आपण रात्रभर तशी ठेवणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे. देवीला प्रथम आपण आपल्या घरातील जी पूजा मांडली आहे त्या देवीला हळदी कुंकू लावावे, दिव्याने ओवाळावे. त्यानंतर तिच्याजवळ जे साहित्य आहे ते आपण सर्व काढून घेणार आहे. कलश कलशमधलं जे पाणी आहे ते तुळशीला घालायचं. एक रुपयाचं नाणं, सुपारी ते आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवणार आहे. त्यानंतर आंब्याची डाळ, पानं, फुलं हे वाहत्या पाण्यात किंवा किंवा शेतात आपण त्याचं विसर्जित करणार आहोत. नारळ जो आहे तो आपण आपल्या शेतामध्ये असा म्हणजे लावून देणार आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात सोडलं तरी चालेल. इतर फळं आहे ते आपण घरात वापरायचे आहे. दागिने आपण आपल्या घरात ठेवणार आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं ते आहे ते आपण आपल्या तिजोरीत ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पूजाची समाप्ती करणार आहे. आणि पूजा काढून झाल्यानंतर त्या जाग्याला आपण तिथं स्वस्तिक जे काढेल आहे त्याला हळदी कुंकू फूल व्हायचं आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. तर ही होती आपली मार्गशीर्ष महिन्यातले शेवटच्या पाचव्या गुरुवारचं उद्यापन. कसे वाटले कमेंटमध्ये सांगा.